नमस्कार, संध्या किचनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मशरूम मसाला आहे, त्याच्यासाठी इथे मी मशरूम घेतलेले आहेत. एक पॅकेट आहे ते अडीचशे ग्रॅमचं. कट करून घेतल्यानंतर याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं, नंतर हळदीच्या पाण्यात ठेवायचे आणि चार छोटे कांदे बारीक करून घ्यायचे, तीन मोठे टोमॅटो, अद्रक लसूण आणि कोथिंबीर पुदिना आहे. तर छोटे चार चमचे कढईमध्ये तेल घालायचे, मग इलायची घालायची, दोन तेजपत्त्याची पानं आणि एक दालचिनीचा तुकडा घालायचा. त्याच्यानंतर जो कांदा बारीक करून घेतलेला आहे तो कांदा घालायचा आहे. कांदा गोल्डन ब्राऊन झाला की टोमॅटो, अद्रक लसूण हे एकत्रच वाटायचे, बारीक करून घ्यायचे आणि ते याच्यामध्ये घालायचे. मग नंतर व्यवस्थित परत मिक्स करून घ्यायचे आणि हळद घालायची, चवीपुरतं मीठ घालायचे आणि दोन मोठे चमचे मिरची पावडर घालायची. मिरची पावडर घातल्यानंतर छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये तेल छोटे चमचे घातल्यामुळे याला तुम्हाला तेल दिसणार नाही आहे आत्ता. आता मग इथे छोटा एकदम छोटा ग्लास पाणी घेतलेलं आहे मी, एक अर्धी वाटी घ्या. मिक्स करून झालं की याच्यावर झाकण ठेवा. पाच मिनटासाठी झाकण ठेवलं की ह्या कांदा आणि टोमॅटो छान शिजेल आणि छान तरी सुटेल. मग नंतर आपण याच्यामध्ये मशरूम ॲड करायचे. मशरूम पाण्यामध्ये जर तुम्ही घातलं तर त्याला आणखी जास्त पाणी सुटतं. आता कोथिंबीर पुदिना घाला. काय काय जण मशरूम फक्त पिठाने किंवा कॉटनने साफ करूनच करतात, कारण ह्याला पाणी खूप जास्त सुटतं. पण स्वच्छ धुवून घेतल्याशिवाय बनवायला बरोबर नाही वाटत, त्यामुळे मी पाणी घालूनच स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता ह्याला पाणी दिसत नाही आहे, पण आता झाकण ठेवलं दहा मिनटं की याला भरपूर पाणी सुटणार, मग छान ग्रेव्ही होणार, कारण कुठलंही वाटण नाही घातलेलं आहे. मग कांदा टोमॅटो पण छान स्मॅश होणार, मस्तपैकी तरीदार आणि कलरफुल असं हे मशरूम दिसते. आणि आता मी बाउलमध्ये काढून घेते. वरनं फक्त कोथिंबीर पुदिना घाला आणि मस्तपैकी चपातीसोबत खा आणि मस्त याचा आस्वाद घ्या. आणि तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.